सर्वांना नमस्कार. कवितेचं शीर्षक, मी लिहित नसतो कविता. मी लिहित नसतो कविता. मी वाचत होतो पुस्तके तेव्हा ते हसत होते, टिंगल टवाळी करत होते आणि म्हणत होते, येडं होईल ते पुस्तक वाचून एक दिवस आणि फाडून फेकील गटारीत एक एक पान, आणि फाडून फेकील गटारीत एक एक पान. अन मी वाचता झालो पुस्तक समृद्ध जीवनासाठी आणि चालू लागलो कासव गतीने एक एक पाऊल पुढे, आणि चालू लागलो कासव गतीने एक एक पाऊल पुढे. जीवनाच्या काळोख्या किर्र रात्री भयान अंधार असतानाही, भयान अंधार असतानाही त्यांनी त्यांनी घेतला फायदा त्या अंधाराचा आणि केला आघात पायावर, वाटा साऱ्या अडवून, वाटा साऱ्या अडवून. अन मी निर्माण केली नवी वाट दगड धोंड्यांना दूर सारून त्या किर्र अंधारात, त्या किर्र अंधारात. आता आता मी लिहू लागलो जगलेलं भोगलेलं, आता मी लिहू लागलो जगलेलं भोगलेलं, तर ते करू लागले आदळ आपट उगाचच. मी बोलू नये म्हणून, मी बोलू नये म्हणून, पण मी लिहित नसतो कविता, पण मी लिहित नसतो कविता, तर कविताच लिहून घेते मला. अजून तरी कुठं जमलं मला कविता लिहायला, अजून तरी कुठं जमलं मला कविता लिहायला. धन्यवाद.
वा.